नूतनवसाहत ते अंबड रोडपर्यंतचं काम तात्काळ पूर्ण करा, अन्यथा आंदोलन छेडणार. जयभीम सेनेचे युवक प्रदेशाध्यक्ष महेंद्र रत्नपारखे यांचा इशारा. जालना शहरातील उड्डाणपूल ते अंबड चौफुली दरम्यान रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली होती. त्यामुळे जनाक्रोश होत असल्याने प्रशासनाने उड्डाणपूल ते नूतनवसाहत येथील जांगडे पेट्रोल पंपापर्यंतचं काम पूर्ण केलं आहे, परंतु त्यापुढे कोणतंही काम केलं नाही. जांगडे पेट्रोल पंप ते अंबड चौफुलीपर्यंतचं काम प्रलंबित आहे. त्यामुळे हे काम तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जयभीम सेनेचे युवक प्रदेशाध्यक्ष महेंद्र रत्नपारखे यांनी आज रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4 वाजता दिला. जांगडे पेट्रोल पंप ते अंबड चौफुलीपर्यंतचा रस्ता अत्यंत खराब झाला असून त्यावर रोजच अपघात होत आहेत. या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनामुळे प्रचंड धूळ निर्माण होते. तसेच उड्डाणपूल ते जांगडे पेट्रोल पंपापर्यंत नव्याने केलेल्या रस्त्याच्या कामात अडथळे असलेले विद्युत पोल देखील काढण्यात आले नाहीत. त्यामुळे हा रस्ता असूनही काहीच कामाचा राहिला नाही. सदरील रस्त्यावरील पोल तात्काळ काढून घेण्यात यावेत आणि जांगडे पेट्रोल पंप ते अंबड चौफुलीपर्यंतचं रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा जयभीम सेनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जयभीम सेनेचे युवक प्रदेशाध्यक्ष महेंद्र रत्नपारखे यांनी दिलाय.
मीडियाच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की जो नूतनवसाहत जांगडे पेट्रोल पंपापासून ते अंबड चौफुलीपर्यंत जो रस्ता बाकी आहे त्याचं काम त्यांनी तात्काळ तात्काळ प्रशासनाने करून घ्यायला पाहिजे. आणि जे रोडमध्ये त्यांनी जे पोल सोडलेले आहेत ते अपघात होण्यासाठी सोडलेले आहेत, म्हणजे नागरिकांची दुरावस्था होण्यासाठी सोडलेले आहेत का फक्त पैसे घ्यायसाठी फक्त कामं केले आहेत कॉन्ट्रॅक्टर लोकांनी, याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा आम्ही जयभीम सेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन लवकरात लवकर आम्ही कलेक्टर ऑफिसकडे घेऊन जाणार आहोत. याकडे लवकर लक्ष दिलं पाहिजे लोकांनी. पुलापासून ते जांगडे पेट्रोल पंपापर्यंत अत्यंत चांगला असा रोड केलेला आहे, पण त्यापुढचा जो रोड आहे जांगडे पेट्रोल पंपापासून ते अंबड चौफुलीपर्यंत अक्षरशः इतका डेंजर रोड झालाय तो, तिथे सतत अपघात होत असतात. त्यामुळे एक तर धुळीचं साम्राज्य त्या रस्त्यामध्ये भरपूर आहे, याकडे प्रशासनाने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आणि जे रोडच्या मधोमध जे पोल आलेले आहेत, इलेक्ट्रिसिटीचे पोल आलेले आहेत, ते तात्काळ लवकरात लवकर त्यांनी साईडला घेतले पाहिजे. आणि यामुळे काय होतंय माहितीये का की प्रशासनाच्या या अशा हलगर्जीपणामुळे, लक्ष न देण्याच्या कारणामुळे नागरिकांना खूप त्रास होतो या गोष्टीचा. तर याकडे प्रशासनाने लवकर लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा आम्ही जयभीम सेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन कलेक्टर ऑफिसला लवकरात लवकर घेऊन जाऊ.
काय नाव सर आपलं?
महेंद्र बाजीराव रत्नपारखे, युवक प्रदेश अध्यक्ष, जयभीम सेना.